त्रेतायुगापासून कलयुगापर्यंत चिरायू अवतार दत्तम वंदे जगद्गुरु पवन स्वरूप आजही सृष्टीत विचरण करत असतात. अवधूत अवतार श्री दत्तात्रय प्रभू सात वेशात क्रीडा करत असतात. ते सात वेश म्हणजे दिगंबर, अवधूत म्हणजेच फकीर वेश, मातंग रूप, भिक्षुक रूप, व्याघ्रवेश, गोंधळी वेश व पारधी म्हणजेच शिकारी वेश. उभयदर्शी अवतार श्री दत्तात्रय प्रभू भक्तजनांना चार प्रकारचे दान देत असतात. लीळादान, सबंधदान, ऋषीवेश किंवा संन्यास वेशात श्री दत्तात्रय प्रभू ज्ञानोपदेश व कैवल्यदान करतात. जसे की यदुराजा मदळसा यांना ज्ञानोपदेश केला होता. ब्राह्मण वेशात ग्रहणादान आणि कैवल्यदान, ग्रहणादान किंवा लीळादान करतात. जसे की रेणुका मातेच्या निक्षेपाच्या वेळेस पारधी वेश किंवा व्याघ्रवेश उतटणे किंवा देहमुक्त करणे. पारधी वेशात परशुरामाला भेट देऊन व ज्ञानशक्तीचा संचार श्री चक्रपाणी प्रभूंना व्याघ्रवेशात देऊन केलेला होता. दिगंबर वेश किंवा अवधूत वेश संसारिक सुख व वर प्रदान करत असतात. जसे की सहस्र अर्जुनाला अवधूत वेशात भेट देऊन सात वर दिले होते. शंकराचार्य यांना दिगंबर वेशात वर प्रदान केलेला होता व लोकसिद्धी प्राप्त केलेली होती. मातंग वेश दुःखातून किंवा संकटातून मुक्त करण्यासाठी दीन दुबळ्यांचा सारथी होऊन मातंग वेशात श्री दत्तात्रय प्रभू दर्शन देतात. अरळक राजाचे तिन्ही ताप मातंग वेशामध्ये भेट देऊन नष्ट केलेले होते. मंडळी, श्री दत्तात्रय प्रभूंची कोणती माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये श्रवण करण्यासाठी आवडेल? कॉमेंट्स करायला विसरू नका. दंडवत प्रणाम.